नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपला एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे 33, ज्यामध्ये आपण महिला व बाल विकास भरती 2024च्या परीक्षा दृष्टिकोनातून आपण रेग्युलरली अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर करत आहोत. वेगवेगळ्या विषयाने आहे आपले व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये आपण GK, math, reasoning, Marathi grammar, English grammar, त्यासोबतच आपण ICDSचे जे तांत्रिकी प्रश्न आहे, ज्यामध्ये योजना, कायदे, पोषण अभियान, संगणक या सर्वांचेच आपण जे आहे 100% तयारीसाठी आपण सर्व काही व्हिडिओ लेक्चर्स आपले रेग्युलरली सिरीजमध्ये कव्हर करत आहोत. जर तुम्ही आपले रेग्युलरली व्हिडिओज पाहत नसाल तर आपला एकही व्हिडिओ तुम्ही मिस करू नका, कारण का आपण सर्व काही TCSच्या परिपूर्ण एक्झाम ओरिएंटेड तुम्हाला प्रश्न देत आहोत. त्यामुळे यामधला कोणताही प्रश्न हा तुमच्या परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकणारा असेल. प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्या परीक्षेच्या अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहत चला. आणि ज्या महिला भगिनीने अजूनही आपले मागील जेवढे काही व्हिडिओची सिरीज आहे, पार्ट्स आहेत ते पाहिले नसतील तर तुम्ही ते नक्की पाहून घ्या. त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणारी असेल. आणि जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न कव्हर करणार आहोत, तुमच्या मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाकरताचे परिपूर्ण तांत्रिकी प्रश्न आहेत, जे की आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तांत्रिकी प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये जर पाहिलं, ज्यामध्ये 40 प्रश्न असणारे आहेत आणि त्यासाठी एकूण जे आहे जे की 80 गुण तुम्हाला दिले जाणारे आहेत, जे की तुमच्या भरतीसाठी या पदावर रुजू होण्यासाठीचा एक सर्वात मोठा पोर्शन आहे, अभ्यासक्रमाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. तुम्हाला जास्तीत जास्त स्कोअर तर या टॉपिक्सवर तुम्हाला करावा लागणार आहे. या विषयामध्ये जर तुम्हाला 40 80 पैकी तुम्हाला समजा 64 आले किंवा तुम्हाला 80 पैकी तुम्हाला समजा 70 आले, 70 प्लस गेले, तर तुम्ही 100% या पदावर तुम्ही रुजू होऊ शकतात. म्हणजेच की तुम्हाला 40 प्रश्नापैकी कमीत कमी तुम्हाला 38 37 प्रश्न तरी बरोबर आणणं अपेक्षित आहे, तरच तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होण्याचे चान्सेस हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे जर तुम्हाला एकही मार्क मिस करायचा नसेल तर तुम्ही आपली रेग्युलरली सिरीज पाहत चला. आपण सर्व काही तुम्हाला एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण सर्व प्रोव्हाइड्स करत आहोत, जे की 100% परीक्षामध्ये येण्यास देखील दाट संभाव्यता दर्शवतात. तर पाहू आपण आपल्या भाग 33 मध्ये अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, आरोग्य आणि पोषण मिशनचा पहिला टप्पा केव्हा सुरू करण्यात आला? तर जे आरोग्य आणि पोषण मिशन होतं त्याचा पहिला टप्पा कोणत्या साली सुरू करण्यात आला, असा देखील प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की 2005 साली. तर आरोग्य आणि पोषण मिशनचा जो पहिला टप्पा आहे तो 2005 साली सुरू करण्यात आला. आणि ज्या महिला भगिनींनी आपलं तांत्रिकी बुक घेतलेलं आहे, ई बुक जे आपल्या सेलरकडे उपलब्ध आहे, जे की ICDS साठी मुख्य सेविका सेविकासाठी, तर त्यांच्यासाठी तर हे प्रश्न अतिशय इझी असतील, कारण का आपण ऑलरेडी संपूर्ण काही तांत्रिकीचा जो अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये योजना, कायदे, पोषण अभियान, संगणक व त्यासोबतच धोरण वगैरे जेवढे काही महिला व बालका संदर्भाचे आहेत ते आपण 100% एकही पॉईंट मिस न करता आपण त्यामध्ये तुम्हाला इन्क्लूड करून दिलेला व त्याचे अपडेट देखील तुम्हाला आपण दिलेले आहे. त्यामुळे त्या महिला भगिनींचे तर 100% चान्सेस बनतेच की तुम्ही ही एक्झाममध्ये चांगले मार्क घेऊन या पदावर तुम्ही नक्की जावे. त्यानंतरचा पुढील प्रश्न असा आहे, प्रश्न क्रमांक 2, राजमाता जिजाऊ मिशन हे अभियानाला जे की डॅशचे अर्थसहाय्य मिळते. तर जे राजमाता जिजाऊ मिशन आहे या जे आहे जे की कशाचे अर्थसहाय्य मिळते, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की युनिसेफ. तर युनिसेफ जे आहे जी एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जे की राजमाता जिजाऊ मिशन हिला जे आहे थोडक्यामध्ये या अभियानाला अर्थसहाय्य देते, म्हणजेच थोडक्यात काही रक्कम देते जे की त्यामुळे ही योजना जी आहे जी की व्यवस्थित कार्य करते. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 3 असा आहे, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 कधी अंमलात आला? तर कधी अंमलात आला, कोणत्या दिवशी किंवा कोणत्या साली? तर तुम्हाला परीक्षेमध्ये असा देखील प्रश्न थोडक्यात विचारण्यात येतो, कारण का हे देखील आपल्या अभ्यासक्रमाच्या रिलेटेड आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की 14 नोव्हेंबर 2012 पासून जे आहे जे की अंमलात आलेला आहे. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला चौथा असा आहे, संयुक्त राष्ट्रसंघात बाल हक्क संहितेला भारताने केव्हा मान्यता दिली आहे? तर संयुक्त राष्ट्रसंघात बाल हक्क संहितेला, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की 1992 साली. तर 1992 साली जे आहे थोडक्यामध्ये संयुक्त राष्ट्रसंघात जे की बाल हक्क संहितेला भारताने मान्यता दिली. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर जे की असणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 5 असा आहे, भारतीय संविधानातील कोणत्या कलमानुसार बालकांसाठी विशेष तरतुदी करण्याचा अधिकार राज्यांना दिला आहे? भारतीय संविधानातील कोणत्या कलमानुसार, तर कलम कोणतं आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ब, जे की कलम 15 आणि सेक्शन 3. तर कलम 15(3) हे जे आहे थोडक्यामध्ये बालकांसाठी विशेष तरतुदी करण्याचा अधिकार राज्यांना दिलेला आहे. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला सहावा असा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मध्ये एकूण किती कलमे व प्रकरणे आहेत? तर तुम्हाला थोडक्यामध्ये असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की किती कलमे आणि प्रकरणे आहेत. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, म्हणजेच की एकूण जे आहे थोडक्यामध्ये 37 म्हणजे की 37 कलमे आहेत आणि 7 प्रकरणे आहेत. तर तुम्ही हे लक्षात ठेवून घ्या, कारण का तुम्हाला येऊ शकतं अशा प्रकारचा कंबाईन प्रश्न. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मध्ये एकूण 37 कलमे आहेत व जे प्रकरणे आहेत ते 7 प्रकरणे आहेत.
ज्या कोणी महिला भगिनींनी अजूनही आपला महिला व बाल विकास विभाग भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाचा 100% अभ्यासक्रम मिळणार आहे, जो की परिपूर्ण TCS pattern आधारित. आणि जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला 2000 ते 3000 रुपये घालून कोणतेही कोर्सेस घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमची 100% तयारी यामध्ये होऊन जाणार असेल. यामध्ये तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज प्लस वाचण्यासाठी ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे की परिपूर्ण TCSच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार व त्यासोबतच संगणकीय ज्ञान हे संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रमावर आधारित विषय त्यामध्ये कव्हर करून दिले जाणार असतील. त्याद्वारे तुमचा 100% अभ्यासक्रम कव्हर होईल, ज्यामध्ये तुम्हाला चांगले गुण परीक्षेमध्ये 100% येतील. यामध्ये तुम्हाला तसेच TCSचे जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत, जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेलेली व पुढील एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात, ते देखील यामध्ये सरावासाठी तुम्हाला प्रश्न आहेत. त्यासोबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार, त्यासोबत संगणकीय ज्ञान याचे तुम्हाला नोट्स प्लस सरावासाठी प्रश्नसंच देखील यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच 100 प्रश्न आणि 200 गुणाची तुमची सर्व काही तयारी एकाच ठिकाणी होऊन जाणारी असेल. त्यामुळे जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायची असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आपला हा क्रॅश कोर्स अतिशय महत्त्वाचा असणार असेल. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. आज व या क्षणापासून चांगल्या व उत्तम तयारीला लागा. जर तुम्ही याची तयारी केला तर तुम्हाला कशाचीही आवश्यकता लागणार नाही. तर ज्या कोणी महिला भगिनी आपल्या सिरियस असतील, त्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे, त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती हे स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असेल. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
महिला भगिनीने अजूनही आपलं सर्व काही A to Z study material घेतलं नसेल तर त्यांनी वेळ न वाया घालता लगेचच्या लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही सर्व काही मिळवून घ्या. सर्व काही तुम्हाला एक 5 मिनिटाच्या आतमध्ये तुमच्या व्हॉट्सअपवर प्रोव्हाइड केलं जाणार असेल आणि ते सर्व मार्केटमधल्या बुक्सपेक्षा कधीशाही चांगलं आहे. त्यामध्ये आपण योग्य त्या दिशेने योग्य ते जे टॉपिक्स आहेत एक्झाममध्ये विचारले जातात ते 100% आपण त्यामध्ये कव्हर केलेलं आहे. जर तुम्ही योग्य दिशेने योग्य मार्गदर्शन अभ्यास केला तर तुम्ही नक्की ही परीक्षा पास करू शकणार महिला भगिनींनो. त्यामुळे नक्की आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7 असा आहे, जे की PCPNDT अधिनियमातील कोणते कलम गर्भलिंग निर्धारण करण्यास प्रतिबंध करते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की कलम 6 जे आहे थोडक्यामध्ये प्रतिबंध करते. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक 8 असा आहे, सुकन्या समृद्धी योजना अंतर्गत मुलीच्या खात्यात जमा केलेल्या रकमेवर किती टक्के वार्षिक व्याजदर मिळतो 2023 नुसार? तर 2023 नुसार तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की 7.6% एवढा जो आहे तो व्याजदर मिळतो 2023 नुसार आहे. तर हा प्रश्न एक IMP देखील आहे, कारण का लेटेस्ट असल्यामुळे तुम्हाला तांत्रिकी याच्यामध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक आपला 9 असा आहे, ICDS योजना जे की एकात्मिक बालविकास सेवा खालीलपैकी कोणत्या घटकांना समाविष्ट करते? तर कोणत्या घटकांना, घटक कोणकोणते आहेत? तर याचं जे उत्तर आहे प्रश्न 9चं ते आहे ड, वरील सर्व, म्हणजेच की पूरक पोषण, शालेय पूर्व शिक्षण आणि बालकांचे आरोग्य हे सर्व घटकांना समाविष्ट करते. त्यानंतर प्रश्न आपला 10वा असा आहे, महाराष्ट्र शासनाच्या माझी कन्या भाग्यश्री योजना अंतर्गत लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न किती असावे?
तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की 2 लाखापेक्षा कमी जे की असणं आवश्यक आहे जर तुम्हाला माझी कन्या भाग्यश्री योजना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न 11वा असा आहे, प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना अंतर्गत प्रथम बाळंतपणासाठी एकूण किती आर्थिक मदत दिली जाते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात क, जे की 6000 रुपये एवढी जी आहे थोडक्यामध्ये आर्थिक मदत दिली जाते. त्यानंतरचा प्रश्न 12वा आपला, बाल संरक्षण कायद्याच्या पोस्को कलम 6 अंतर्गत गंभीर गुन्ह्यासाठी किमान शिक्षा काय आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की क, आजीवन कारावास ही जी आहे थोडक्यामध्ये अति गंभीर जे की गंभीर गुन्ह्यांसाठी शिक्षा आहे. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 13वा, महिला आर्थिक विकास महामंडळ माविम च्या कार्यक्रमाअंतर्गत महिला बचत गटांना दिले जाणारे कर्ज किती टक्के व्याजाने दिले जाते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की 5% जे की व्याजाने दिले जाते. ऑप्शन नंबर ब ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न 14वा, मिशन शक्ती अंतर्गत महिलांच्या सुरक्षेसाठी कोणता उपक्रम नाही? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, जे की महिलांसाठी मोफत शिक्षण योजना हा जो आहे थोडक्यामध्ये मिशन शक्ती अंतर्गत महिलांच्या सुरक्षेसाठी उपक्रम नाही. तर बाकी पोलीस हेल्पलाईन 112, त्यानंतर सायबर गुन्ह्यासाठी विशेष तक्रार कक्ष आणि स्वरोजगार प्रशिक्षण हे जे आहे जे की मिशन शक्ती अंतर्गत येणार आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न 15वा असा आहे, उमेद अभियान कोणत्या योजनेच्या माध्यमातून राबवले जाते? तर याचं जे उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान, ज्यालाच की NRLM असं देखील म्हटलं जातं. तर यामार्फत जे आहे थोडक्यामध्ये जे की उमेद अभियान या योजनेमाध्यमातून जे की राबवलं जातं. ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर असे महिला भगिनींनो, आजच्या व्हिडिओमधले आपले काही तांत्रिकीचे आपण टॉप 50 क्वेश्चन्स आपण पाहिलेले आहेत आणि यामधला प्रश्न कोणताही तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो व यापैकीच आपण काही प्रश्न जे आहे आपल्या ई बुक्समधून देखील तुम्हाला इन्क्लूड करून दिलेले होते. ज्यांनी प्रॅक्टिस केली असेल त्यांना हे प्रश्न पाहायला मिळालेले असतील आणि सर्व काही विषयाने आपली सिरीज रेग्युलरली येत आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ मिस करत जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना आपलं सर्व काही टीसीएस पॅटर्न आधारित A to Z study material हवा असेल त्यांनी नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. लिंक त्यांची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे. तर ज्यांना एक्झाम क्रॅक करायचे असेल त्यांनी आपला स्टडी मटेरियल नक्की वापरा. सर्व काही तुम्हाला एकाच ठिकाणी अगदी कमी वेळेमध्ये तुम्हाला मिळणार असेल. ज्यांना तांत्रिक हवा असेल त्यांनी नक्की तांत्रिकसाठी तर नक्की प्रयत्न करा घेण्याचा, कारण का आपल्याकडे स्टॉक्स हा खूप कमी असतो. त्यामुळे भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.